आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत पोस्ट तुमची फेसबुकची जोरदार चर्चा धरती आहे एका बाजूला बीडची सभा होणार आहे आणि तुमच्या दुसऱ्या बाजूला फेसबुकची पोस्ट आहे काय नेमका अर्थ अतिशय छोटं कॅप्शन तुम्ही त्याच्यात लिहिलं आहे काय नेमकं याचा अर्थ मी खरं कॅप्शन दिला नाही मी एक फोटो टाकला सध्याच्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती शत्रू आणि स्वकीय सगळ्यांकडूनच माझ्यावरती वार होत आहेत माझा अभिमन्यू होतोय एवढंच मी बोलेन तेवढंच त्या पोस्टमध्ये मी लिहिलं आहे बाकी मला त्यामधून काहीही बोलायचं नाही आणि बोलणारही नाही ओबीसीची एकी आणि तीनशे चारशे जातीच्या संघटना जात अस्मिता भावभावना त्यांच्या रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी या एकत्र आणणं खूप मोठं चॅलेंज आहे याची मला कल्पना आहे त्यामुळे मी तो एक थोडासा फस्ट रेट असल्याचा आणि त्याच्यामागे एक किनाराशी आहे की मला शिवीगाळ देणं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणं त्या ट्रॅपमध्ये अडकवलं आहे हा ट्रॅप मी शत्रूचा ट्रॅप मी छातीवर वार झेलतोयच आजपर्यंत झेलत आलो आहे पण थोडंसं जे खंजीर मारले जात आहेत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या त्यामुळं मी प्रचंड मला ते सांगताही येत नाही बोलताही येत नाही व्यक्तही होता येत नाही म्हणून मी तो फोटो टाकलाय बाकी काही नाही याच्यामध्ये कोण खंजीर खूप असतंय तुमच्या पाठी तुम्ही नाराज आहात ते आता तुमच्या बोलण्यात जाहीरपणे दिसून येते खंजीर खूप असतात शत्रू जरी असले तरी हे शत्रूंच्या नेमकं कोण ना आहे नाही असं मी कोणाचं नाव वगैरे घेतलेलं नाही किंवा घेणारही नाही पण हडल्स हे मला पार करावे लागतील मी एक साधा मेंढपाळाचा मुलगा आहे आणि चारशे साडेचारशे जात समूहांना भेटण्याचा प्रयत्न करतोय त्यांचा आवाज बनण्याचा प्रयत्न करतोय यामधून माझं कुठलंही पॉलिटिकल इंटेन्शन नाही किंवा मी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही सत्तेतल्या मंत्र्यांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या प्रभावाखाली येऊन काम करणारा मी कार्यकर्ता नाही मी डायरेक्ट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे तुम्ही जसं आत्ता म्हणालात की तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवलं जातंय कोण हे ट्रॅप आखत असावं आणि नेमकं या ट्रॅप अडकवण्यामागचा हेतू काय हे बघा कॉल रेकॉर्ड येतात शेकडो कॉल रेकॉर्ड येतात मला दोन कॉल बंद ठेवावे ले लागलेले आहेत आता माझे कॉल बंद आहेत म्हणून माझ्या मंडळीचे कॉल मिसेसच्या फोनवर कॉल येतात रात्री बारा एक वाजता कॉल येतात पहिल्यांदा ते जय मल्हार म्हणतात किंवा जय अहिल्या म्हणतात किंवा जय ओबीसी म्हणतात पहिल्यांदा ते गोड गोड बोलतात आणि परत आता फोन कुणाचा उचलायचा का नाही उचलायचा हा प्रश्न निर्माण झाला आणि आम्ही फोन बंद करून ठेवलेले आहेत बरं पण मग या याबाबत तुम्ही फोन जर बंद करून ठेवले तर तुमच्या समाजातले अनेक लोक असतील ना तुम्हाला संपर्क करणं हो मी मी फेसबुकद्वारे संवाद साधतोय माझ्या सोशल मीडियाद्वारे मी लोकांशी संवाद साधतोय काही आरक्षणाच्या बाबतचे प्रश्न आहेत काल खासदार सुप्रिया सुळे हो यांनी एक विधान केलं होतं आणि त्या विधानाबाबतून अनेक चर्चा ज्या आहेत त्या देखील समोर आल्यात या विधानाकडे तुम्ही कसं बघताय उत्कृष्ट संसदपटू सुप्रिया सुळे उत्कृष्ट संसदपटू त्यांना का पुरस्कार दिला गेला याचं हे कारण कळत आहे एवढ्या अव्वल दर्जाची बुद्धिमत्ता सुप्रिया सुळेंना जन्मजात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या शरदचंद्रजी पवारांचे लेख त्यांना काय करणार हो सामाजिक दुजाभाव व्यवस्थेमध्ये काय असतो तो mm. गावगाड्यातल्या एखाद्या मातंग असेल किंवा नवबद्ध तरुण असेल किंवा गावगाड्यामध्ये ढोर समाजाचा माणूस असेल किंवा गावगाड्यामध्ये वाजंत्री वाजंत्र्याचं काम करणारा जो काही समाज असेल त्या लोकांना शिक्षण घेत असताना नोकरी कमवत असताना अंगावरती चांगले कपडे इस्त्रीचे कपडे घातल्यानंतर किंवा एखादं चांगल्या घराला चांगला रंग दिला आणि घरात एखादं टेबल खुर्ची आणून ठेवली तर त्याला कोणत्या सामाजिक दुज्या भावाला सामोरं जावं लागतं हे जर सुप्रिया सुळेंना माहीत असतं तर मला वाटतं ह्या उत्कृष्ट संसदपटू असं निकृष्ट दर्जाचं बोलल्या नसत्या असं मला वाटतं आहे दुसऱ्या बाजूला बीडच्या सभेबाबत तुम्ही कसं बघताय जाणार तिकडे नाराजी तुमची दूर होण्यासाठी तुम्ही स्वतःहून कोणाला फोन करणार कोणाचे तुम्ही फोन उचलणार त्यांच्याशी काय बोलणार हे बघा मी बीडमध्ये केजला मोठी सभा झालेली आहे मोर्चा झालेला आहे भोगलवाडीला किलेधारूर तालुक्यामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये मोठी लाखोंची सभा झालेली आहे परत आमची वडगाव ढोकला सभा झालेली आहे परत आमची शिरूर आणि गेवराईच्या बाउंड्रीवरती शृंगारवाडीला शृंगारवाडीला सभा झालेली आहे त्यामुळे बीड जिल्ह्यामधलं मी वातावरण गावोगाव जाऊन मी ते वातावरण ओबीसींचं प्रचंड ओबीसीच्या भावनांना वाट करून देण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळं अनेक कार्यक्रम आहेत मी जातोय मी एक छोटा कार्यकर्ता आहे आंदोलक का आहे मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही मला कुणाच्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करायचं नाही मी एक आंदोलक आहे आणि ओबीसींची भाषा बोलण्यासाठी मी धडपडतोय प्रयत्न करतोय पण मग तुम्ही या संदर्भात कुठल्या नेत्यांशी संपर्क साधणार का कुठल्या संदर्भात तुमच्या नाराजी होण्यासाठी नाही माझी नाराजी नाहीये मी माझं मी मी स्वतःला मी कुठल्या नेत्याबद्दल माझी नाराजी असायचं ना, कारणच नाहीये मी मला जे त्रास सण होते त्याबद्दल मी लिहिलंय मी कुठं कुठल्या नेत्याचं नाव घेतलेलं नाहीये तिकडे परभणीमध्ये तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी झाली आहे कारण तुम्ही आंतरजातीय संदर्भात एक विधान केलं होतं अशी तिथल्या तिथल्या ग्रामस्थांची किंवा स्थानिकांच्या विरोधात असे गुन्हे असे गुन्हे आता रोजच घडत असे गुन्हे रोजच दाखल केले जात आहेत त्यामुळे मी अशा कितीही गुन्हे दाखल झाले मी प्रतिवाद करेन मी कायदा मानणारा माणूस आहे त्यामुळे मला या गोष्टींचा जास्त मला बघा ज्यावेळी आपण इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्यावेळी संविधानाच्या बाजूने भूमिका घेतो त्यावेळी मी माझी संविधानिक बाजू तिथे तिथं मांडेन जाऊन दुसऱ्या बाजूला असं की लाख आता घुसखोरी होणार आहे प्रत्येक तालुक्याला मराठवाडा मुक्ती दिनाच्या दिवशी यांनी सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार किंवा चा त्याच्यावरच्या अधिकाऱ्याला एक हजार सर्टिफिकेट वाटपाचं टार्गेट दिलं आहे त्यामुळं मग एक हजार गुणिले आपले किती तालुक्या आहेत तीनशे अठ्ठावन्न वगैरे तर मग काय म्हणजे किती सर्टिफिकेट वाटले जाणार आहेत बघा म्हणजे किती तालुक्यात त्या तालुक्याच्या तालुके गुणिले एक हजार एवढे एवढी सर्टिफिकेट इश्यू केली जाणार आहेत ते पण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये हो मग कोर्टात आम्ही गेलोय कोर्टात हिअरिंग होईल कधी निकाल येईल तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाची ही झोपडी उद्ध्वस्त झालेली असेल तिकडे जाणण्यात तुमच्या ओबीसी सहकारी जेला समाजाचे सहकारी तुमचे म्हणू शकता वाघमार यांची गाडी जाणे जाईल त्याचा व्हिडिओ सुद्धा खर तर आंदोलकाची गाडी जाळणं मी या गोष्टीचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो नवनाताबा वाघमारेंना यांना आम्ही जेवढं ओळखतो त्यानुसार ते आक्रमकपणे भूमिका आहेत जशास तसं बोलण्याचा प्रयत्न आहेत आणि हे काही समाजकंटकांना बघवलं नाही मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो गाडी जाळल्यानं आमचं मॉरल डाऊन होईल किंवा आम्हाला कुठंतरी आम्ही कुठंतरी लढायचं थांबू बोलायचं थांबू असा कोणाचा गैरसमज असेल तर तसा गैरसमज आम्ही होऊ देणार नाही दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या भूमिका तुमच्या ज्या आहेत त्या संदर्भात गोपीचंद पडळकरांच्या संदर्भात पण तुम्ही एक पोस्ट टाकली गोपीचंद हे एक अस्तित्व आहे म्हणून नाही नाही गोपीचंद पडळकर हा एक कार्यकर्ता आहे गोपीचंद पडळकरांच्या शिवी शिवीच्या संदर्भात मी त्यांच्या शिवीचं समर्थन नाही करत पण शिवीवरती गळा काढणाऱ्या नेत्यांना माझं सांगणं आहे मनोज जरांगे ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये बोलत होता त्यावेळी मात्र तुम्ही कोणतीही भूमिका घेतली नाही आणि गोपीचंद पडळकर बोलल्यानंतर मात्र तुम्ही भूमिका घेतली हा मला वाटते परत एकदा गोपीचंदच्या बाबतीत सामाजिक आहे जरांगीनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांची आई माई काढली मुख्यमंत्र्यांच्या आम्ही आरक्षण मागतो तुझी बायको मागत नाही असं निकृष्ट आणि कमरेखालचं बोललं गेलं त्यावेळी सुद्धा आत्ताचे जे काही ज्यांचा ज्यांचा कंठ दाटवून आलाय गळा दाटवून आलाय ती माणसं त्यावेळी बोलली नाहीत आणि मला वाटतं जरांगेंचं वक्तव्य जसं मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदय काय तिथं त्या, त्या त्यामुळे त्या त्या गोपीचंद पडळकरांच्या शिवीकडे पाहणाऱ्यांनी स्वतः आपण किती काचीच्या घरात राहतो हो, आहोत याचं कधीतरी आपण परीक्षण करावं पण त्यांच्यावर अशी टीका होते की ते खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात म्हणून टीका तर मग जरांगी काय करतात ते बघावं ना जरांगींची टीका करण्याची पातळी कोणती आहे त्याच्यावरती त्यांनी व्यक्त व्हावं <laughs> नाभिक समाजाच्या बाबतचा तुम्ही जो मुद्दा उचलला होता त्याबद्दल जे विधान केलं होतं त्याला आता विरोध होताना दिसतो नाही विरोधाचा भाग नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो जातींना इथं न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे माझं म्हणणं एवढंच आहे की आता मला ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे बेकायदा जो हैदराबाद गॅजेटद्वारे ज्यांना आरक्षण दिलं गेलंय तसं आरक्षण मग तसाच अर्थ लावला तर अनेक लोकांना ते मिळायला पाहिजे असं मला म्हणायचं होतं पण माझी प्रायोरिटी ही आहे की ओबीसीमध्ये एकी वाढवणं ओबीसी बांधवांना एकत्रित घेणं आणि ओबीसी मधलं आरक्षण वाचवणं ही माझी आत्ताची आज रोजीची प्रायोरिटी आहे माझ्या ओबीसी आंदोलनाशिवाय शी मला कुठल्याही बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही right. माझ्यावर केलेले आरोप जे आहेत ते चुकीचे आहेत आणि मला कोणीतरी ट्रॅपमध्ये अडकवतोय पण या ट्रॅपमध्ये मी अडकणार नाही आणि माझा लढा जो आहे तो माझ्या बांधवांसाठी सुरू ठेवेल अशी भूमिका स्वतः हाके यांनी व्यक्त केली आहे कॅमेरामॅन आदर्श कटकेसह अक्षय बडवे साम टी व्ही न्यूज पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका